महाराष्ट्र शासन आरोग्य विभागाअंतर्गत वेगवेगळ्या पदासाठी घेण्यात आलेल्या परीक्षेमध्ये शिरदवाड गावातील मूकनायक ग्रंथालयामध्ये अभ्यास करणारे आयु ऋषिकेश परिसा कांबळे याची जिल्हा रायगड येथे आणि आयु शुभम दगडू कांबळे यांची जिल्हा रत्नागिरी येथे आरोग्य विभागामध्ये निवड झाली. या निमित्ताने दोन्ही विद्यार्थ्यांचे युग प्रवर्तक फाउंडेशन, मूकनायक ग्रंथालय आणि समस्त ग्रामस्थांच्या वतीने अभिनंदनपर सत्कार सोहळा पार पडला. कार्यक्रमाच्या वेळी दोन्ही विद्यार्थ्यांचा युगप्रवर्तक फाउंडेशन आणि मूकनायक ग्रंथालयाचे पदाधिकारी यांच्या हस्ते शाल, बुके आणि पुस्तक देऊन सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाचे प्रास्ताविक रुपेश तलवार यांनी केले. यावेळी ते म्हणाले, निवड झालेल्या विद्यार्थ्यांचा प्रवासात आणि यशात युगप्रवर्तक आणि मूकनायक ग्रंथालयाचा खारीचा वाटा असून इथून पुढच्या प्रवासात सुद्धा आम्ही त्यांच्यासोबत असून तसेच स्पर्धा परीक्षा देणाऱ्या आणि शिक्षण घेणाऱ्या प्रत्येक विद्यार्थ्यासोबत आमची संस्था आणि ग्रंथालय कायम सोबत असेल. यावेळी कार्यक्रमास युगप्रवर्तक फाउंडेशनचे अध्यक्ष अर्जुन कांबळे, सचिव उल्हास कुरणे, संस्थापक सभासद रुपेश तलवार, सुमित गवळी, दीपक कांबळे, संदीप कांबळे, गणेश कांबळे, निलेश कांबळे, अविनाश कांबळे, मूकनायकचे विद्यार्थी, वाचक आणि ग्रामस्थ उपस्थित होते.
रणनीती न्यूज चॅनेलला आजच सबस्क्राईब करा आणि रहा अपडेट.